हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज म्हटलं चला आज काय गप्पा गोष्टी करूया. तर आता आपले एक एक सण समारंभ येत आहेत, तर त्यासाठी थोडीफार तयारीला लागूयात. आणि माझ्या मते किंवा माझ्या दृष्टीने मी साधारण काय काय तयारी ठेवली आहे किंवा मी काय करू शकते किंवा काय प्रिफर करू शकते कुठली गोष्ट वातावरणाच्या हिशोबाने किंवा घरात काहीतरी स्वयंपाकाची गडबड, पाहुण्यांची गडबड असं काहीतरी असणार आहे, तर त्याच्यात मलाही कम्फर्टेबल कसं मी वावरू शकेन आणि तरी सण समारंभाच्या निमित्ताने छान नटली सजलेली वाटेल आणि मलाही स्वतःला छान वाटेल. आलेल्या गेलेल्यांचंही व्यवस्थित मनापासून स्वागत करू शकतो. आणि परत तेच आहेत घाई गडबडीचे दिवस, वातावरण असं, आणि ह्या सगळ्यामध्ये आपण साधारण आपले सणासमारंभासाठी काय काय तयारी करून ठेवावी तर ती बघूया. सुरुवातीला ना दोन प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते Meeshoवरून मागवलेले आणि आपल्याला सध्या त्याची खूप गरज आहे. अतिशय उपयोगाचं पहिलं प्रॉडक्ट म्हणजे हे आहे. आपण रेग्युलर हेअर कलर करतो, डाय करतो केसांना आणि स जनरली पुढचे इथे की चेहरा धुवून किंवा तिथे पाणी जास्त लागतं म्हणा किंवा केस वाढतात म्हणताना हा पोर्शन आणि भांगाचा पोर्शन आपला जास्त लवकर कलर हेअर डाय केलेला असतो तो जातो. तर त्याच्यासाठी Meeshoवरून मी हे प्रॉडक्ट घेतलेलं आहे. माझ्या मते मी मागच्या वेळेस पण कदाचित तुम्हाला दाखवलं असेल, पण म्हटलं सणांच्या तयारीमध्ये आपल्याला ही एक तयारी ठेवली पाहिजे की ह्याच्यातनं हे बघा, हे असं आहे प्रॉडक्ट. इथे स्पंज आहे आणि इकडे काळी पावडर आहे. त्याला आपण जस्ट असं व्यवस्थित प्रेस करून घेतलं आणि कुठे पाहिजे ना तिथे लावू शकतो इझिली. आणि वन डेसाठी बस येते. पावडरी आहे किंवा असं चिकट ऑइली असं नाही आहे, त्यामुळे ते व्यवस्थित राहतं आणि व्यवस्थित काळजीपूर्वक लावायचं मात्र, कारण नाहीतर मग ते असं आपण खूप दाबून लावलं ना तर ते स्पंज तसेच्या तसे पॅच दिसतात. तर अगदी हलक्या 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 हाताने कुठे आपल्याला वाटतायत पांढरे केस आहेत ना तिकडे ते लावायचं, कारण सारखं सारखं एकतर आपण किती चांगला कलर घेतला ना, हेअर डाय घेतला तरी तो एक आठ पंधरा दिवसात जातोच हा मेन मेन एरियाचा, आणि मग प्रत्येक वेळेस लावणं पण चुकीचं आहे, केसांचं नुकसान होतं, त्याच्यानंतर स्किनला सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याच्यापेक्षा हे एक प्रॉडक्ट एकदम बेस्ट आहे. आणि एरवीसुद्धा मी ह्याचा खूप वापर करते, कारण मी खूप कल क हेअर डाय खूप कमी वेळा करते आणि त्यामुळे मी म्हटलं मागे पण मी फार केस उलटे पुलटे नाही विंचरत, साधे सिंपल असतो माझा मधला भांग वगैरे असं. तर त्याच्यासाठी हे एक प्रॉडक्ट मी तुम्हाला लिंक देईन प्रॉडक्टची. त्याच्यानंतर आहे हा व्हॅक्स, हेअर व्हॅक्स. तर खूप छान आहे हा.
डब्बी पण अशी याची आहे मेटलची. तर हे बघा, हे असं हे खालून जरा असं पुश केलं की वरती येतं. काय होतं, आपले हे असे जे पुढे छोटे छोटे केस, हेअर डाय पण आपण करतो, केस रफ झालेले असतात, त्यामुळे ना इतके केस उभे राहतात. तर त्याच्यापेक्षा हे बघा इतकं छान आहे ना हे प्रॉडक्ट. हलक्या हाताने फिरवायचं, अगदी हलक्या हाताने, हां, खूप जोर नाही काढायचा, नाही तर मग ते जास्त लागेल असं. आणि मुख्य म्हणजे हे पुढचे केस आपले हलक्या हाताने ते अगदी फिरवायचं. आणि व्हॅक्स आहे, हेअर वॅक्स, तसा काही त्याचा प्रॉब्लेम पण नाही आणि ते व्यवस्थित पण दिसतं टापटीप. नाहीतर माझे तर असं व्हायचं ना, केस विंचरून दोन मिनटं नाही होत ना तोपर्यंत असे सगळे इथे उभे राहायचे आणि खूप मला ते विचित्र वाटायचं. तर त्याच्यामुळे मी हे एक प्रॉडक्ट घेतलं आहे आणि त्यामुळे केस असे चापून चुपून मस्त बसवलेले दिसतात. सतत आपलं झिपऱ्या उडतायत किंवा असं विचित्र नाही वाटत. आणि ते केस छान बसलेले असले ना की मग आपण नीट आवरलेलं पण आहे असं पण त्याच्यामुळे दिसतं. तर हे झालं हे दुसरं प्रॉडक्ट, त्याची पण मी लिंक देते. आणि खरंच तुम्हाला गरज वाटत असेल ना तर नक्की घ्या, कारण मी हे कधीपासून वापरते तर मला त्याचा चांगला फायदा आहे. <clears throat> हेअर डायचं हे जे प्रॉडक्ट आहे हेअर टचअपचं, तर ते साधारण एकशे बावन्न रुपयाचं आहे आणि व्हॅक्स आहे एकशे सत्तरचं. आणि ह्या ज्या मी किमती सांगते तुम्हाला त्याच असतील असं नाही, थोडंफार कमी जास्त पण होत असतं ह्याच्यात, तर ते पण लक्षात घ्या. पुढे मी काही तुम्हाला कॉटनच्या साड्या दाखवते. या आधी पण मी त्या नेसलेल्या आहेत आणि शोरूम मागवल्या होत्या, त्या दाखवते दाखवते आहे. आणि कॉटनच्या साड्या मला ना प्रचंड आवडतात. एकतर छान त्या नेसल्या जातात, दिसायलाही छान दिसतात, अगदी रुबाबदार वाटतं कॉटनच्या साड्या नेसलं की. आणि असंच घाई गडबड असेल, सण समारंभ आहे, घरात आपल्याला कामं पण करायची आहेत पण छान पण दिसायचं आहे, तेव्हा मग या कॉटनच्या साड्या खूप छान वाटतात. आणि त्याच्यावर ब्लाऊज आपण जसं आपल्याला आवडतंय, कधीतरी फार हेवीसुद्धा ब्लाऊज घालू शकतो, त्यामुळे ती साडी भले कॉटनची असली तरी ती खूप छान दिसते. आणि एरवी आपण घरातच आहोत किंवा कम्फर्टेबल वाटत असेल तर कॉटनचे पण किंवा अस्तर असलेले असे छान छान ब्लाऊज पण त्याच्यावर घालू शकतो. त्याच्यात मी तुम्हाला आता साड्या माझ्या दाखवते. ही बघा, ही एक लखनवी कॉटनची साडी आहे आणि इतकी सुंदर आहे ना आणि खूप मोठी आहे. मी मागे एका व्हिडिओमध्ये बोलली होती की ह्या कॉटनच्या साड्या थोड्या जाड वाटतात, पण खूप छान बसतात त्या आणि दिसतात पण खूप छान. एक मिनिट हा, हे बघा, ही अशी याला लेस आहे आणि हे बघा ही अशी साडी. मी उलटी पकडली आहे का? हां, एक मिनिट हा, मी उलटी पकडली आहे. ही बघा, ही अशी साडी, वरचा हा पोर्शन आपल्याला खोचण्यासाठीचा जो आहे तो, आणि हे असं एकंदर बघा हा खालचा पोर्शन पण बघा किती सुंदर आहे आणि इतकं छान वाटतं. आणि साईडला लेस वगैरे आणि काहीतरी ना आठशे नऊशेची साडी ही मला इतकी आवडते ही साडी. मी अगदी काय म्हणतात ना कॉटनच्या अशा माझ्या ह्या साड्या आहेत ना त्या अगदी मी मोठ्या मोठ्या फंक्शनला किंवा म्हणजे कुठेही नेसू शकते. असं नाही की कॉटनची साडी म्हणून नेसायची नाही, मी अक्षरशः अशी कुठेही आणि मस्त ती कॅरी करू शकते. ही बघा किती छान वाटते. आणि याच्यावर ही हा जो ऑफ व्हाईट कलर आहे तर त्याच्यावर आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घालू शकतो. मी जेव्हा ही साडी नेसली होती माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस तर तेव्हा मी हा ब्लाऊज घातला होता त्याच्यावर. हा पण मी Meeshoवरूनच घेतलेला आहे चिकनकारीचा. हा बघा हा असा ब्लाऊज आहे. आणि मला असं खूप भडक वगैरे असं नको होतं, कारण एरवी मला जरा मेकअप करायची सवय आहे म्हणताना, आणि लिपस्टिक डार्क लावते मी, त्यामुळे मी बाकी थोडं सेटल ठेवण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा, हे मी ब्लाऊज घातलं होतं त्याच्यात आणि या ब्लाऊजवर पण बारीक बारीक टिकल्या आहेत. आणि याच्यावर तुम्ही ही ऑफ व्हाईट साडी त्याच्यावर तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं ब्लाऊज घालू शकता, कुठल्याही प्रकारचं इन the sense कुठलाही कलर किंवा कुठलाही पॅटर्न असं. आणि परवा मी मागच्या वेळेस जो एक मी व्हिडिओ बनवला होता ना त्याच्यात मी साडी नेसली होती पिंक कलरची. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. ही पण साडी इतकी छान आहे आणि याच्यावर हे ब्लाऊज आले. मी अजून ते ब्लाऊज पिशवीतून बाहेर काढलंही नाही आहे, तसंच्या तसं ठेवलं होतं. ब्लाऊज नाही, सॉरी, ब्लाऊज पीस. हे बघा, हे असं ब्लाऊज पीस आहे, खूप छान आहे. आणि मी काय करते माहिती आहे का, शक्यतो की ब्लाऊज फार असे शिवत नाही बसत. आधीचे काय ब्लाऊज असतील तर ते मॅचिंग करून घेते, किंवा हल्ली वजन कमी केल्यानंतर मी रेडीमेड किंवा Meeshoवरून पण मागवले. फार त्याची क्वालिटी खूप छान आहे आणि अशातला प्रकार नाही आहे, पण अस्तर आहे, पॅडेड आहे, त्यामुळे ते कम्फर्टेबल वाटतात. म्हणजे सिल्कचे किंवा काय अशी शायनी पण मटेरियल असतात ना, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यात मी हे असे स्लीवलेस, हा एक ग्रीन घेतला आहे, त्याच्यानंतर पिंक आहे आणि रेड आहे. हे बघा रेड. हे असे ब्लाऊज मी घेऊन ठेवलेत, म्हणजे कसं ते सगळ्याच ह्याच्यावर आपलं कुठल्याही साडीचा प्रकार असतो त्याच्यात कलर म्हणजे ते मॅच होतं आणि मला मिसमॅच करून घालायला खूप आवडतं आणि छान पण दिसतं ते. आणि स्पेशली मग कॉटनच्या साड्या असल्या ना की त्याच्यावर फुल स्लीव्ज किंवा मग स्लीवलेस ब्लाऊज असं छान वाटतं, त्यामुळे मी तशा प्रकारचे घालते. आणि तुम्हाला पण मी तसंच सजेस्ट करेल की साड्या घेताना हाच विचार ठेवायचा की कॉटनच्या साड्या आणि तुम्हाला आवडत असेल तर, किंवा आवडत नसेल ना तरी एखाद्या वेळेस घेऊन बघा आणि घाला साडी, खूप छान असं रुबाबदार वाटतं. आणि या कॉटनच्या साड्यांवर ना एक फायदेशीर असतं की आपण मिसमॅच करून काही घालू शकतो आणि काही म्हणजे स्लीवलेस घाला, फुल स्लीव्ह. आता हे फुल स्लीवचं ह्याच्यावर मी घातलं, हा क्रॉप टॉप आहे हा. आणि मी असे चार पाच क्रॉप टॉप पण घेऊन ठेवलेले आहेत की एक तर ते साड्यांवर म्हणजे ब्लाऊज म्हणूनही घालू शकतो, त्याच्यानंतर स्कर्ट आहे किंवा पॅन्ट आहे त्याच्यावरही घालू शकतो आणि वरती जॅकेट घालायचं. जीन्सचे एक दोन जॅकेट माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर मी ओढी ओढणी जास्त वापरत नाही, तर ओढण्यांचे पण जॅकेट शिवलेले आहेत. तो पण मी एकदा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल, दाखवेन. म्हणजे तुमच्याकडे पण असं काय मटेरियल असेल पडलेलं तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता छानपैकी. किंवा छोटी अशी कोटी शिवून घ्यायची, साधारण आपल्याला कसं की हिप्सपर्यंत, हिप्स कवर होईपर्यंत कम्फर्टेबल वाटतं जास्त, तर मग तशा पद्धतीने शिवून घ्यायच्या असं. तर ही एक साडी आणि याच्यावर सुद्धा ना ह्या पिंक साडी आणि प्लेन मला खूप आवडतं. एक तर ब्लाऊज वेगवेगळं काही त्याच्यावर आपण मिसमॅच करून घालू शकतो आणि जसं क्रॉप टॉप किंवा काही, तर ज्वेलरी त्याच्यावर छान आपण घालू शकतो. आणि मी आपली केलेली ज्वेलरी आहे, हँडमेड ज्वेलरी माझी, ती पण घालते किंवा मग रेडीमेड कशी काय असेल त्या हिशोबाने. आणि ही एक साडी बघा बंगाली स्टाईलची, इतकी सुंदर आहे ना, छान वाटते एकदम. बंगाली साडी ही अशी बघा, हा वरचा हा ॲक्च्युली हा पदर आहे पण पॅटर्न हाच असणार आहे पूर्ण. पदराला ह्या फक्त लाईन्स आहेत आणि खाली हे असं ही बॉर्डर खालची आणि बाकी ही प्लेन, फक्त तो पदर तसा आहे. ही बॉर्डर पण खूपच सुंदर आहे. आणि हा खाली बघा असं एवढा मोठा हा त्याला ही अशी बॉर्डर आहे आणि फार छान सॉफ्ट आहे, मस्त वाटते एकदम. आणि याच्यावर मग मी रेड ब्लाऊज घात घालते. आणि आता ही जी माझी साडी आहे जी मी नेसली आहे ती पण Meeshoचीच आहे, पार्टीवेअर आहे आणि जॉर्जेटची साडी ही. हे बघा, हे अशी पूर्ण साडीला असे लाईन्स आहेत आणि इथे असे हे त्रिकोण केलेले आहेत, सिल्वर पॅटर्न हा सिल्वर कलरचे, पण टोचणारे नाही आहेत, सॉफ्ट आहे. त्यामुळे असं की अशी साडी कशी हलकी फुलकी आहे, घरातही आपण काही प्रोग्रामला घालू शकतो, बिल्डिंगमध्ये असेल, इकडे तिकडे कुठेही म्हणजे प्रोग्रामला इझिली वापरू शकतो. एक तर हलकी आहे आणि इझिली नेसली जाते. आता याच्यावर मी हा आत्ता मी क्रॉप टॉप घातलाय, पण मी मध्ये एका फंक्शनला गेली होती तेव्हा मी हे असं हा ब्लाऊज घातला होता कटवर्कवाला. हा मी असंच लोकल मार्केटमधून घेतलेला. आणि साधारण हे असे चम याला टिकल्या पण आहेत बघा. आणि हे असे समजा आपण घेतो ना ह्या गोष्टी खूप लक्षात ठेवून घ्यायच्या, कारण आता आपण खूप आपल्याला ह्या गोष्टींवर फार मोठी इन्व्हेस्टमेंट नसते करायची. थोडं आपल्याला ते छानही दिसलं पाहिजे, प्रेझेंटेबल, प्रोग्रामची वेळ मारून न्यायची आहे आणि परत छान पण दिसलं पाहिजे. आणि कॉटनच्या साड्या वगैरे घेतल्या ना की त्याचा तर खूप उपयोग होतो. नंतर आपल्याला काय म्हणतो ना, आपल्याला लहान मुलं वगैरे असतील त्यांच्यासाठी उपयोग होतो. घरात कुठल्याही कामाला अगदी पाय पुसणं आहे, हातात हात पुसणं, त्याच्यानंतर पूर्ण मी तर काय करते माहिती, कॉटनची अशी साडीला पूर्ण साडी आपली जेवढी लांबी आहे ना, म्हणजे आपल्याला अंथ हे घेता येईल, पांघरून घेता येईल किंवा खाली घालता येईल, तशी ती सॉफ्ट कॉटनची साडी पण अशी सगळीकडून शिवून घ्यायची छान आणि त्याचा वापर करायचा. म्हणजे भन्नाट वाप उपयोग आहे ह्या कॉटनचा, त्यामुळे मी प्रिफर करते कॉटनच्या साड्या. तर हे असं मी काय काय माझी आता तयारी तयारी इन the sense मी अशी हे हे बाहेर काढून ठेवणार आहे, समोरच्या समोर ठेवणार आहे, कारण सणाच्या निमित्ताने पटापट घालता येईल. आणि माझा ना मागचा ह्या नवरात्रातला जो व्हिडिओ आहे ना तो तुम्ही नक्की बघा, तर त्याच्यात मी पण असं वेगवेगळे पॅटर्नने साड्या नेसल्या आहेत ते त्याच्यात दाखवलंय. मला आहे हौस असं काही ना काही करायचं की आपल्याला छान वाटतंय ना, घरच्यांनाही आवडतंय ना, मुख्य म्हणजे आपल्याला स्वतःला कळतंय की हां कितपत काय करायचं आणि कसं काय छान दिसतं असं. तर ह्या माझ्या आत्ता मी साधारण या एक दोन वर्षात घेतलेल्या Meeshoच्या साड्या तुम्हाला दाखवल्यात. ब्लाऊज पण माझी Meeshoचीच आहे. दोन ज्वेलरी जी मी Meeshoवरूनच घेतली ती दाखवते. एक लॉंग नेकलेस, एक गळ्यालगत असा, तर तो पण दाखवते. हा बघा, हा असा एक लक्ष्मी हार आहे आणि त्याला हे असे छोटे छोटे दोन, अर्थातच दोन <laughs> हे असे कानातले, म्हणजे हा असा छान लांबपर्यंत येतो आणि एकच घातला ना बस छान वाटतं, मस्त दिसतो एकदम. आणि त्याच्यानंतर एक हा आहे मोती आणि कलर पण मुद्दामून असा पिंक कलर, हा डाळिंबी कलर कसं सगळ्यावर जातो, मॅच होऊन जातो सगळ्याला. आणि हे असं हे बघा सुंदर दिसतो एकदम. आणि ह्याचे हे दोन्ही कानातले आहेत, साधे सिंपल. आणि मी मगाशी बोलता बोलता माझं कट झाला वाटतं विषय, माझ्या लक्षात नाही आलं की आता आपण असं आहे ना की आधीच्या आपल्या साड्या किंवा जे पण आहे मटेरियल आपल्याकडे कपड्यांच्या बाबतीतलं ते तरुण वयातलं, जसं माझ्याकडे पण आहे की हेवी साड्या आणि हे ते ते काय आता नेसल्या जात नाही. आणि कपड्यांच्या बाबतीत म्हणाल तर रेग्युलरचे रोजचे कपड्यांमध्ये मी कॉटनच प्रिफर करते, त्यामुळे मला कॉटनबद्दल जास्त म्हणजे एक आवड आहे. तर आणि आता असाही विचार आहे की उगाच खूप नाही खर्च करायचा किंवा इन्व्हेस्टमेंट नाही करायची या गोष्टीतून. एकतर आपल्याला प्रोग्रामच्या वेळेस, सणासमारंभाच्या वेळेस आपण छान प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे, आपल्याला स्वतःला छान बरं वाटलं पाहिजे. आणि जे पण कपडे किंवा दागिने घालतोय ना ते त्याच्यासाठी खूप इन्व्हेस्टमेंट नको, कारण ते पडून राहतात किंवा फार वापर होत नाही. आणि आता चमकी चुमकी टोचणारे कपडे नको वाटतात आणि स्पेशली सणासुदी तर नकोच असतात, कारण इतकी गडबड असते आपली कामांची आणि त्याच्यात ते मग अनइझी होतं आणि मग ते सगळं आपल्या चेहऱ्यावर किंवा वावरताना आपल्या मुवमेंटमध्ये ते कळतं. त्याच्यापेक्षा मी सध्या हे असे प्रॉडक्ट घेणं जास्त पसंत करते की आता ब्लाऊज पण मी एवढे घेतलेत, पण फार नाही आहे त्याची किंमत. तर तुम्हाला सगळ्याचे मी लिंक पण देते, तुम्हाला पण आवडत असेल तर बघा आणि गरज वाटली तर नक्की घ्या. पुढचं एक सजेस्ट करेल मी तुम्हाला की केस विरळ असतील किंवा आंबाडा आपला येत नसेल, छोटे असतील केस, तर hair accessories पण खूप आलेले आहेत. मेसी बनसाठी हा घेतलाय म्हणून हा असा आहे, नाहीतर नॉर्मल पण आपण सरळ कंगावांसारखं असतं ना ते, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आंबाडे म्हणा किंवा केसांना लावायचे काही ना काही फुलं, शो शोची काही ना काही गोष्टी त्या पण असतात, त्या वापरायच्या आणि खरंच छान म्हणजे ना. आणि आपलं जे सगळं अटायर आपण केलेला असतो, साडी, ड्रेस, मेकअप काही पण, तर त्याच्यात असं हेअरसाठी पण स्पेशली कॉटनच्या साड्या वगैरे घालतो तेव्हा अशा छानसा लूज आंबाडा घातला की वेगवेगळ्या hair accessories असतात त्या पण छान वाटतात त्याच्यावर. मी हे तुम्हाला साधारण आता लावून दाखवू का? इझी आहे तसं लावायला, हे तर जस्ट गुंडाळायचं आहे. आणि आता मी तुम्हाला हे असंच जस्ट दाखवते. हां, ते व्यवस्थित कितपत बसेल माहिती नाही. हे बघा असं हे आहे. तर तुम्हाला हे पण असं काही आवडत असेल तर नक्की घाला, छान वाटतं. माझं आता मी ना फुल नाही आणलं आहे, फुल विसरले. हे आता मोठंसं फुल घालू का इकडे? <laughs> बघा हे असं फुल बिल लावून घ्यायचं, मस्त वाटतं. आणि आर्टिफिशियल फुलं मिळतात, ताजी फ्रेश फुलं मिळाली तर वेल अँड गुड, पण नाही मिळाली तर मग हे पण व्यवस्थित राहतात. आणि ही आर्टिफिशियल फुलं लावण्याचा एक उद्देश मुख्य म्हणजे ना की त्याला काहीतरी आकडा असतो, क्लिप असतो, ते इझिली घालू शकतो आणि त्याला वजन पण नसतं. रिअल फुलाला कसं वजन पण खूप असतं, त्यामुळे आपणच आपलं काय म्हणतात ना सणासुदीचं डेकोरेशन, घराचं, किचनचं, वेगवेगळ्या खाण्यापिण्याचे पदार्थाचं डेकोरेशन, तसं स्वतःचं पण डेकोरेशन करायचं आणि प्रत्येक दिवस छान जगण्याचा प्रयत्न करायचा. साडी ना मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. सणासुदीला ही दिसतेच ही साडी आपल्याला कुठे ना कुठे किंवा फंक्शनला. आणि हा साडीचा पॅटर्न असा आहे ना, तरुण असू दे किंवा वयस्कर असू दे किंवा आणि वयोवृद्ध असू दे, तर त्यांना सगळ्यांना छान दिसते. ही अशी एक साऊथची साडी ना आपल्याकडे हवीच, साधी सिंपल पण इतकी सुंदर दिसते ना. आणि परत नाजूकसे असे गोल्डन काठ असले की त्याच्यावर ती फंक्शनला ॲप्रोप्रिएट पण वाटते. आणि असे हे मध्ये मध्ये छोटे छोटे बुट्टे आहेत बघा ह्याच्यावर. ही साडी, ही एक साडी आपल्याकडे घरात ठेवायचीच, कोणीही कधी कुठल्याही फंक्शनला म्हणजे नेसली ना बस प्रॉपर होऊन जातं. आणि गोल्डन ब्लाऊज तर सगळ्यांकडे असतंच, नाही असं नाही आहे. त्यामुळे ही एक साडी अगदी मी सांगेन तुम्हाला की जर तुम्हाला खरंच आवड आहे ना तर ही पण एक साडी घरात ठेवा. हे बघा पदर याचा असा आहे आणि ही साडी ना नेसली पण जाते छान. पूर्ण साडीला असे हे छोटे छोटे बुट्टे आहेत.
आणि आतमध्ये म्हणजे आतल्या साईडला नाही आहे काही, आत हे आपलं जिथे आपण मिऱ्या वगैरे करतो, आत खोचतो तिथे हा. पण वरती पण अशी ही छोटीच बॉर्डर आहे आणि कडक नाही बॉर्डर, सॉफ्ट आहे एकदम. ही साडी पण खूप जुनी आहे, म्हणजे मैत्रिणीकडून आम्ही मागवली होती, ती साऊथला गेली होती तेव्हा. आणि माझ्या मते ना ही साडी झाले असतील दहा पंधरा वर्ष काहीतरी, पण नक्कीच. आणि आपण अर्थात ठेवतो पण व्यवस्थित. आणि मला वाटतं ना तेव्हा ती अगदी काहीतरी तीनशे चारशे रुपयाला ही साडी आम्ही घेतली होती. मैत्रीण गेली होती म्हणजे तिच्याकडनंच मागवल्या होत्या, खूप आणल्या होत्या तिने सगळ्या मैत्रिणींसाठी. तर अशी ही एक साडी पण घरात असू द्यावी, कधीही कुठल्याही फंक्शनला नेसा, एकदम छान वाटते. आणि अगदी जे वयोवृद्ध असतात की त्यांना तर ही साडी ना मुख्य म्हणजे हलकीसुद्धा आहे वजनाला, आणि जे अगदी वयोवृद्ध असतात ना त्यांना तर अशा साड्या नेसल्या की अगदी खूप इतके गोड दिसतात ते. तर मी अशी सजेस्ट करेल की ही साडी ॲक्च्युली Meeshoवर पण अशा साड्या असतील किंवा ऑनलाईन कुठे तुम्हाला जिथून योग्य वाटते तिथून घ्या. तर पण ही एक साडी सणासमारंभाच्या दृष्टीने नक्की घरात ठेवा. सणासमारंभाच्या तयारीसाठी हा एक मी छोटासा व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही काय काय तयारीला लागल्या त्या माझ्याबरोबर शेअर करा, मला खरंच आवडेल. आणि परत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.